नमस्कार सर्वांना, मी अन्नपूर्णाच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण इथे आषाढ स्पेशल गोड घारगे कसे करायचे ते बघणार आहोत. वरून खुसखुशीत आणि आतून अगदी सॉफ्ट, अगदी आठ ते दहा दिवस टिकणारे असे घारगे कसे करायचे ते आपण बघणार आहोत. आतूनही अगदी छान असे पोकळ झालेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी पाव किलो लाल भोपळा घेतलेला आहे. त्याचे मोठे मोठे तुकडे कट करून घ्यायचे आहेत. वरचं साल काढायला खूप कठीण जातं, त्यामुळे असे मोठे तुकडे करून थोडे ते शिजवून घ्यायचे आहे. आता एका कढईमध्ये हे तुकडे आपण घालून घेतलेले आहेत आणि अगदी थोडंसं पाणी घालून त्याला वाफेवर शिजवायचं आहे. एक सात मिनिटांनी, पाच ते सात मिनिटांनी आपण चेक करूयात. तोपर्यंत भोपळा शिजतोय तोपर्यंत आपण गूळही किसून घेऊयात. गूळ इथे मी दाखवते त्याप्रमाणे किसायचा. किसणीवर गूळ किसताना खूप जड जातो, त्यामुळे ही अशी लहान किसणी घेऊन ती किसणी ह्या गुळावर किसायची आहे, म्हणजे गूळ अगदी पटकन किसला जातो. ही ट्रिक तुम्ही वापरून बघा, अगदी सोप्या पद्धतीने कष्ट न करता गूळ छान किसला जातो. आता इथे सात ते आठ मिनिटांनी मी इथे चेक करते भोपळा शिजला की नाही. तर भोपळा थोडासा मध्ये कच्चा आहे. मी आणखी थोडंसं पाणी घालते आणि पुन्हा एक पाच मिनिटं शिजवून घेते. आता पाच मिनिटांनी चेक करूयात. भोपळा अगदी छान शिजलेला आहे. इथे बघू शकता, सुरी घालून बघते, भोपळा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता मी इथे एका कढईमध्ये हा भोपळा घेतलेला आहे. थंड झाल्यानंतर त्याचा असं वरच्यावर गर काढून घ्यायचा आणि साल वेगळी करायची आहे. अगदी पटकन ही साल निघते. कच्चा असताना आपण जर साल काढायचा प्रयत्न केला तर ती खूप कठीण जाते आणि खूप वेळही लागतो, त्यामुळे झटपट हे अशा रीतीने शिजवून साल पटकन निघते. आता पूर्ण आपण भोपळ्याची साल काढून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये एक वाटी गूळ घातलेला आहे. जवळजवळ हा लाल भोपळ्याचा गर आपला एक वाटी निघणार आहे, त्याच अंदाजाने मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता हे चमच्याने व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे. आता गॅसवर ठेवून आपण पावभाजीच्या मॅशरने व्यवस्थित बारीक असं मॅश करून घेऊयात. आपला भोपळा पहिले शिजलेला आहे, त्यामुळे इथे आता जास्त शिजवण्याची गरज नाही. फक्त आपल्याला गूळ विर-, विरघळून घ्यायचा आहे आणि हा भोपळा व्यवस्थित गुळामध्ये मॅश करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित एकजीव होईल. ह्यामध्ये मी बिलकुलही आणखी पाण्याचा वापर केलेला नाही, त्याला गुळाचं पाणी सुटणार आहे. त्याच पाण्यामध्ये आपण आता कणिक मळून घेणार आहोत.
तर आता इथे छान मॅश झालेला आहे आणि गूळही पूर्णपणे विरघळला आहे. तर आता हे आपलं पूर्णपणे भोपळा आणि गुळाचं जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच ह्याच्यामध्ये आपल्याला कणिक मळून घ्यायचे आहे. गरम असताना जर कणिक मळाल तर ते हा पीठ मळताना खूप हाताला चिटकेल, त्यामुळे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि मगच पीठ मळायला घ्यायचं आहे. तर इथे मी मोठे भाजीचे चमचे घेतलेले आहेत, त्या अंदाजाने चार मोठे चमचे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक चमचा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन लहान चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे आणि चिमूटभर मीठही घालायचं आहे. चिमूटभर मीठ घातलं म्हणजे गोड पदार्थाला आणखी गोडवा येतो. तांदळाच्या पिठामुळे हे घारगे अतिशय खुसखुशीत होतात आणि डाळीच्या पिठामुळे ते मऊही राहतात. किमान सात ते आठ दिवस तरी हे घारगे अतिशय छान टिकतात. प्रवासात कुठे जायचं असेल तर हे घारगे करून नेले म्हणजे टेन्शनच नाही. हे घारगे शेंगदाण्याच्या चटणीबरोबर आणि कैरीच्या लोणच्याबरोबर अप्रतिम असे लागतात. इथे मी पीठ मळताना अगदी थोड्या पाण्याचा वापर केलेला आहे. काही जण गुळाचं पाणी करून ह्याच्यामध्ये घालतात, परंतु त्यामध्ये पाण्याचं प्रमाण व्यवस्थित समजत नाही, त्याच्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने हे घारगे करून बघा, अगदी प्रमाण परफेक्ट आहे आणि लागल्यास आपल्याला वरून पाणी घालता येतं. वरून थोडासा तेलाचा हात लावून मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे घारगे करून बघा आणि आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका. तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आता इथे पीठ मळल्यानंतर लगेचच आपण पुऱ्या करायला घेणार आहोत. त्यासाठी झाकून ठेवण्याची अजिबात गरज नाही. असं कडकसं पीठ मळायचं आहे. आपण नॉर्मल पुऱ्यांना जसं पीठ मळतो अगदी कडकही नाही आणि अगदी नरमही नाही, अशा प्रकारे पीठ मळून घेतलं आहे. आणि इथे मी आता पुऱ्या लाटायला घेत आहे. त्याच्यावर मी खसखसही टाकून घेतलेली आहे, जेणेकरून पुऱ्या दिसायला छान दिसतील आणि मुलंही अगदी नवीन पदार्थ म्हणून आवडीने खातील. इथे छान अशी पुरी लाटून घेतलेली आहे, तशा इतरही पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. आपण नॉर्मल पुऱ्या लाटतो त्याप्रमाणेच ह्या पुऱ्याही लाटून घ्यायच्या आहेत. अगदी जाडही नाही आणि अगदी पातळही नाहीत, अशा पुऱ्या ह्या लाटून घ्यायच्या आहेत. इथे कढईमध्ये तेलही बारीक गॅसवर गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण एक एक पुऱ्या सोडून व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या तळताना बारीक गॅसवरच तळायच्या आहेत. मोठ्या गॅसवर तळल्या म्हणजे त्या पटकन लाल होतात आणि आतमध्ये कच्च्या राहतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला ह्या पुऱ्या लालसर रंगावर तळून घ्यायच्या आहेत. इथे बघू शकता मस्त अशा टम्म आणि छान खुसखुशीत आपल्या पुऱ्या इथे तळल्या गेलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे इतरही पुऱ्या मी आता करून घेते.
पुऱ्या तळताना हे वरून असं साईडने तेल घातलं म्हणजे पुरी लवकर छान टम्म फुगते आणि सगळ्या बाजूनी व्यवस्थित लालसर होते. अशाच प्रकारे आपण इतरही पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. इथे आपले घारगे आता तयार आहेत. वरून खसखस घातलेली आहे त्यामुळे अगदी अप्रतिम दिसतात. चला तर मग अशा गोड घारग्यांची recipe तुम्ही ह्या श्रावणामध्ये किंवा ह्या आषाढामध्ये नक्की करून बघा, सर्वांना आवडतील. इथे तुम्हाला एक तोडूनही दाखवते. मध्ये अगदी पोकळ आणि खुसखुशीत असे हे घारगे तयार झालेले आहेत. अजिबात तेलकट न होणारे अशा घारग्यांची recipe तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.